Sadhana रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज करणार आहोत पोळीचा सँडविच. तर त्यासाठी घेतलं पोळ्या, मीठ, चीज, अमूलचं बटर घेतलं आहे, बटाटा उकडलेला घेतला आहे, त्यानंतर चिंचेची चटणी, ओरिगानो, चिली फ्लेक्स, मटार, हिंग, हळद पावडर, मिरची पावडर हे सर्व आपण घेतलेले आहे. आता आपण बटाट्याची भाजी बनवूया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बस. आता आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण सँडविच बनवायला घेऊया. सर्वप्रथम आपण बटर लावून घेत आहोत. पोळीचं सँडविच आता आपलं रेडी झालेलं आहे.